महात्मा गांधी कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, पोखर्णी, नांदेड इथं राष्ट्रीय युवा दिन व राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. महात्मा गांधी कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, पोखर्णी, तालुका व जिल्हा नांदेड इथं दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर एस डी मोरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी विज्ञान केंद्र, पोखर्णी येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर देविकांत देशमुख तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी ए सोनवणे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर पी एच नांदेडकर, प्राध्यापक एन आर दत्त गोंडे, डॉक्टर प्राध्यापक पी यू ढोणे, प्राध्यापक डी एस एंगडे, प्राध्यापक वाय एम नादरे तसेच कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ डॉक्टर महेश अंबोरे, डॉक्टर अमिता क्षत्रिय, प्राध्यापक अलका पवळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक के आर उदासी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर पी एच नांदेडकर यांनी केले. यावेळी डॉक्टर देविकांत देशमुख व प्राचार्य डॉक्टर पी एस सोनवणे यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्य, आदर्श विचार व युवकांसाठीच्या प्रेरणादायी संदेशांवर सखोल विचार मांडले. कार्यक्रमात एन एस एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक के आर उदासी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी एन एस एस कार्यक्रम सहाय्यक श्री जी एस कदम यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी त्यांना आर एन मोरे, संगम जाधव, कमलाकर कदम यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोप संचालक डॉक्टर एस डी मोरे यांनी केला. आपल्या समारोपपर भाषणात त्यांनी युवकांनी स्वामी विवेकानंदांचे विचार आत्मसात करून राष्ट्रनिर्मितीत सक्रिय सहभाग घ्यावा, तसेच राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारातून नेतृत्व गुण विकसित करावेत असं आवाहन केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी व्यंकट जाधव, मारुती काळेवार, नारायण मुधळे तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P News Live, Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.